नमस्कार. आज डॉक्टर मनमोहन सिंग यांचा स्मृतिदिन. त्यांचं मागच्या वर्षी वयाच्या 92 वर्षी निधन झालं होतं. त्यास आज वर्ष पूर्ण होत आहे आणि अशा या महान व्यक्तीचं स्मरण करणं गरजेचं आहे. म्हणून आपण त्यांना एक अभिवादन करावं म्हणून त्यांच्या जीवन कार्याचा आढावा आपण घेतला पाहिजे. खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंगासारखा माणूस ज्यानं देशाची धुरा सांभाळली, तो क्षण खरं म्हणजे 22 मे 2004 या रोजी देशाच्या दोन अल्पसंख्याक समाजाच्या प्रतिनिधींनी देशाची धुरा सांभाळली आणि देशाला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. त्यामुळं 22 मे 2004 हा दिवस अतिशय दुर्मिळ समजला जातो, कारण त्या दिवशी देशाचे राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधान पदाची शपथ दिली आणि दोन अल्पसंख्याक, एक शीख आणि मुस्लिम, दोघांनी हा देश सांभाळला आणि देश कोणत्या उंचीवर नेऊन ठेवला हे जगाने पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच अशा या महान व्यक्तीविषयी आपण माहिती पाहत असताना केवळ त्यांचं जीवन न पाहता त्यांचं योगदान, त्यांची बुद्धिमत्ता, देशावरचं प्रेम ह्या गोष्टी पाहिल्या पाहिजे. म्हणून थोडक्यात आपण त्याची माहिती पाहूयात. खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंगाचा जन्म हा झाला होता दाह या गावात. दाह म्हणजे सध्या ते आहे पाकिस्तानामध्ये. आणि भारताच्या फाळणीनंतर जेव्हा अनेक लोक भारतामध्ये आले, त्यात मनमोहन सिंगाचं कुटुंब देखील आलं. आणि हे करत असताना फाळणीमध्ये काय घडलं आपण जाणतोच. अनेकांचे कुटुंब, संसार उद्ध्वस्त झाले, रक्तरंजितपणा आपण पाहिलेला आहे. तोच प्रसंग जो आहे, तोच क्षण जो आहे, मनमोहन सिंगांनी लहान असताना स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी पाहिला. कारण पाकिस्तानाच्या 10 गावून भारतात येत असताना त्यांचे जे आजोबा आहेत, त्या आजोबाचा खून झाला आणि हे सारं मनमोहन सिंगांनी पाहिलं. याशिवाय अनेक नातेवाईकांची हत्या आणि त्यावेळेला सर्वत्र खून, मारामाऱ्या ह्या गोष्टी घडत होत्या. हे सारं चित्र मनमोहन सिंगांनी लहान असताना पाहिलं आणि ती जी जखम आहे, मनावरची भळभळणारी जखम आयुष्यभर त्यांनी जपली, पण कधीही त्या जखमेचा, त्या विषयाचा त्यांना इश्यू नाही केला. त्यांनी ते सहन केलं आणि भारतावरचं जे त्यांचं प्रेम आहे ते फार मोठे मोठे भाषण न देता त्यांनी त्यांच्या कृतीतून, त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर करून देशाला एका वेगळ्या उंचीवर कसं नेता येईल हा प्रयत्न केला. त्या डॉक्टर मनमोहन सिंगाचं शिक्षण साधारणतः हे त्यांचं सर्व शिक्षणच अर्थशास्त्र विषय झालं होतं. पंजाब विद्यापीठामध्ये त्यांनी BA आणि MA केलं. त्यानंतर लगेच 1962ला त्यांना इंग्लंडमध्ये शिक्षण घेत असताना केम्ब्रिज विद्यापीठात त्यांना PhD मिळाली. आता अर्थशास्त्रामध्ये 1962ला PhD मिळणं फार मोठी गोष्ट होती, पण डॉक्टर मनमोहन सिंगाची बुद्धिमत्ता खूप अगाध होती.
डॉक्टर मनमोहन सिंगाच्या पीएचडीचा विषय हा होता की India's export performance 1951 to 60, export prospects and policy implications. खरं म्हणजे हा विषय साधा नाही. भारताच्या अर्थव्यवस्थेला, खरं म्हणजे जगाच्या अर्थव्यवस्थेला चालना देईल हा असा विषय होता. आणि म्हणूनच या विषयाची दखल ताबडतोब अमेरिकेच्या लोकांनी घेतली आणि मनमोहन सिंगाचा जो पीएचडीचा विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगानं त्यांनी त्यांना आमंत्रित केलं आणि अमेरिकेमध्ये 3 वर्षासाठी त्यांना मोठ्या पदावर अतिशय सन्मानपूर्वक बसवलं. म्हणजे 1966 ते 69 या दरम्यान ते अमेरिकेत होते आणि नंतरचा काळ आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण हे पाहिलं पाहिजे की डॉक्टर मनमोहन सिंगांनी PhD करत केल्यानंतर त्यांनी डिफिल, त्यावेळेला ही डिग्री होती, ती देखील ऑक्सफर्ड विद्यापीठात केली. म्हणजे केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ या विद्यापीठांमध्ये नंबर लागणंच मोठी गोष्ट असते. त्या ठिकाणी या माणसाने डिफिल, PhD ह्या डिग्री मिळवल्या. आणि म्हणूनच ते जेव्हा भारतामध्ये रुजू झाले त्यानंतर त्यांचा कार्यकाळ पाहण्यापूर्वी आपण साधारणतः एक लक्षात घेतलं पाहिजे की मनमोहन सिंगाची कारकीर्द साधारणतः एक अर्थमंत्री म्हणून जी सुरू झाली ते 1991ला. म्हणून 1991 पूर्वीचा भारत आणि 1991 नंतरचा भारत ह्या दोन गोष्टी पाहणं गरजेचं आहे, तरच मनमोहन सिंहाचं योगदान आपल्याला कळेल. मित्रांनो, 1991 पूर्वीचा भारत म्हणजे इंग्रजांनी पिळून टाकलेला, लुटून नेलेला, भारताची अर्थव्यवस्था खिळखिळ केलेला तो भारत. त्यानंतर भरीसभर म्हणजे भारत पाकिस्तानचं युद्ध, त्यात भारत चायनाचं युद्ध, त्यानंतर बांगलादेशाची निर्मिती, त्यानंतर आपण पाहतोय आणीबाणीचा काळ, इंदिरा गांधीचा खून, राजीव गांधीचा खून आणि बोडोलँडचं आंदोलन का मग तमिळ LTTचं आंदोलन असेल का खलिस्तानची मागणी असेल, एकंदरीतच काय भारतामध्ये सर्व स्टेट्समध्ये एक वातावरण अतिशय असं विचित्र होतं. भारत हा खिळखिळ झालेला होता. मग जाती, धर्म, पंथ किंवा राज्यांच्या वेगळ्या राज्याच्या मागण्या, एकंदरीत काय भारताचं चित्र फार असं खिळखिळ झालेलं होतं. अशा स्थितीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग स्क्रीनवर आले आणि त्यांचा पुढचा कार्यकाळ जो आहे तो त्यांनी सांभाळला. जेव्हा अमेरिकेनं डॉक्टर मनमोहन सिंगाला त्यांच्या PhDचा विषय पाहून अमेरिकेमध्ये बोलवलं आणि उच्च पदावर विराजमान केलं, हे पाहून भारताला देखील लक्षात आलं, अरे मनमोहन सिंगासारखा इतका उच्च पदस्थ तज्ज्ञ माणूस अमेरिका हायर करते, असा हिरा आपण अमेरिकेला द्यायचा नाही. भारताने देखील त्यांना पुन्हा सन्मानानं भारतात बोलवलं आणि सांगितलं की तुमची गरज भारताला आहे, भारताच्या विकासामध्ये तुमचं योगदान आवश्यक आहे, तेव्हा तुम्ही कृपा करून भारतामध्ये या. आणि आल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंगांनी साधारणतः 1970 ते 71 या 2 वर्षामध्ये दिल्ली विद्यापीठात ते अर्थशास्त्राचे प्रोफेसर म्हणून त्यांनी काम केलं.
आणि मग तेव्हापासून त्यांची भारताच्या अर्थविकासामध्ये जी काही योगदानाची वाटचाल सुरू झाली ती शेवटपर्यंतच. म्हणजे 1972ला त्यांना भारताने भारताचे आर्थिक सल्लागार म्हणून त्यांची नेमणूक केली. आणि मग एक एक पद करता करता त्यांची प्रगती ही होत राहिली, देशाची प्रगती होत राहिली. त्यात 1980 ते 82 या दरम्यान मनमोहन सिंगांना नियोजन आयोगाचे सदस्य, प्लॅनिंग कमिशनचे मेंबर म्हणून त्यांना घेण्यात आलं. आणि त्यांचं काम पाहून, त्यांची निष्ठा पाहून, त्यांचं ज्ञान पाहून त्यांना 1982 ते 85 या दरम्यान या देशाचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून नेमण्यात आलं. आणि आपण जाणतो, ते गव्हर्नर असताना त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याला तोड नाही. त्यानंतर 1985 ते 87 या दरम्यान ते नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष राहिले. फार मोठी गोष्ट आहे आणि खरं म्हणजे भारताने त्यांच्या ज्ञानाची कदर केलेली आहे. त्या मनमोहन सिंगाचं योगदान आपण त्यांच्या अनेक पॉलिसीच्या इम्प्लिमेंटेशन पाहतोय आपण. आणि मग त्यानंतर 1991 ते 96 या दरम्यान, म्हणजेच राजीव गांधीच्या हत्येनंतर जेव्हा PV Narasimha Rao देशाचे पंतप्रधान झाले, त्यांनी मनमोहन सिंगांना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री म्हणून त्यांची नेमणूक केली. आणि मग ते जेव्हा 5 वर्षे अर्थमंत्री राहिले, त्या दरम्यान त्यांच्या बुद्धीची खरी चुणूक देशाला दिसली. म्हणजे LPG liberalisation, privatisation, globalisation हे जे उदारीकरणचं जे धोरण आहे हे मनमोहन सिंगांनी स्वीकारलं आणि स्वीकारल्यानंतर खऱ्या अर्थानं देशानं एक कात टाकावी तशी कात टाकली आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळी चालना मिळाली. या क्रांतिकारी धोरणामुळे काय झालं, जगातल्या बाजारपेठा भारताला खुल्या झाल्या, भारताच्या देखील बाजारपेठा जगाला खुल्या झाल्या आणि मुक्त अर्थव्यवस्था हे धोरण स्वीकारण्यात आलं. आणि त्यामुळं परदेशातल्या अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या भारतामध्ये आल्या आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला वेगळी चालना मिळाली. मग हे अर्थमंत्री असताना यांनी काय करावं, 1992ला सेबी, सेबी म्हणजे Security Exchange Board of India, म्हणजे आपल्या देशामध्ये स्वतःचं सेबी नव्हतं, मनमोहन सिंह ते सुरू केलं. त्यांनी सेबीची स्थापना केली आणि सेबीमुळे काय होतं तर देशामध्ये स्वतःच्या देशात आपण आपला पैसा गुंतवत आहोत ही भावना उद्योजकांना, श्रीमंत लोकांना झाली आणि त्यामुळं बाहेर देशामध्ये पैसा गुंतवण्याऐवजी ते आपल्या देशात गुंतवू लागले. आणि त्याचबरोबर आपल्या पैशाची गॅरंटी आहे ही भावना निर्माण झाली आणि आपला पैसा आपल्या देशात आपल्या माणसासाठी लावला पाहिजे हे करत असताना देशाच्या अर्थव्यवस्थेला फार मोठी चालना मिळाली. हे करत असताना सर्व काही चांगलंच घडलं असं पण नाही, काही गोष्टी असतात त्या घडत असतात. ज्यावेळेला हर्षद मेहता यांनी जे स्कॅम केलं होतं त्या घोटाळ्यामध्ये मनमोहन सिंगांना फार दुःख झालं की मी या देशाला वर उचलतोय आणि हर्षद मेहतासारखा माणूस घोटाळा करतोय. त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी तत्काळ काही विचार न करता आपल्या अर्थमंत्रीपदाचा राजीनामा त्यावेळचे पंतप्रधान पी नरसिंहराव यांना सोपवला की नाही, ही माझी नैतिक जबाबदारी आहे, मी देशाचा अर्थमंत्री असताना असे घोटाळे होणं हे सोयीचं नाही, ही माझी नैतिकता आहे, मी तो राजीनामा देतोय. पण मनमोहन सिंहाचा सारखा शुद्ध माणूस हे नाही करू शकत असं, आणि म्हणून त्यांनी तो राजीनामा दिला होता. पण पंतप्रधानांनी तो राजीनामा स्वीकारला नाही. 2004ला जेव्हा काँग्रेस बहुमतात आले तेव्हा श्रीमती सोनिया गांधी यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना देशाचं पंतप्रधान केलं. त्या म्हणाल्या होत्या त्यावेळेला की "I know Manmohan Singh would be better Prime Minister than me." त्यांनी हे मान्य केलं होतं की मनमोहन सिंग सारखा माणूस हा देशाचा माझ्यापेक्षाही चांगला PM होऊ शकतो आणि म्हणून त्यांचं नाव मी सुचवलेलं आहे. आणि आपण पाहतोय पुढच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग 2004 ते 14 सलग दोन टर्म ते या देशाचे पंतप्रधान राहिले आणि त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जी काही चांगली कामं केलेली आहेत त्या कामांचा उल्लेख आपण यासाठी करणं गरजेचं आहे की आज देश जो ज्या पद्धतीने प्रगती करतोय त्यात मनमोहन सिंगाचं फार मोठं चांगलं असं योगदान आहे. त्यांनी पंतप्रधान पद स्वीकारल्यानंतर एका वर्षातच या देशामध्ये RTI, right to information, म्हणजे माहितीचा अधिकार जो आहे तो कायद्याने पास केला. त्यानंतर 2006ला मनरेगा हा कायदा त्यांनी पास केला आणि त्याद्वारे ग्रामीण भागातील जे काही गरीब लोक आहेत, गरीब कुटुंब आहेत, त्यांना किमान 365 पैकी 100 दिवस रोजगार मिळाला पाहिजे याची गॅरंटी दिल्या गेली. म्हणजे कोणीही उपाशी झोपणार नाही, गरीबातला गरीब माणूस त्याला किमान काम मिळालं पाहिजे, रोजमजुरी मिळाली पाहिजे, हा त्यांचा उद्देश होता आणि त्यामुळं ग्रामीण भागातल्या गरिबांना याची मदत झाली. त्यानंतर 2007ला आपण पाहतोय की जी आपली अर्थव्यवस्था आहे या अर्थव्यवस्थेचा विकास दर हा 9 टक्क्यापर्यंत त्यांनी नेऊन ठेवला होता. आणि थोडक्यात काय तर 2007ला भारताची अर्थव्यवस्था अतिशय वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे हे जगाने पाहिलं. त्यानंतर 2008ला अमेरिकेसहित युरोपातील अनेक देश महामंदीच्या खाईत अडकले होते, त्यांच्या अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाल्या, ते परेशान झाले होते. पण असं असताना देखील मनमोहन सिंगाच्या पॉलिसीज इतक्या स्ट्रॉंग होत्या की या महामंदीचा थोडाही फटका, थोडीही झळ भारताला बसली नाही. भारतामध्ये सर्व काही स्थिर होतं. उलट म्हणजे महामंदीमध्ये लोक नोकऱ्या कमी करत होते, उद्योग बंद पडत होते, तेव्हा देखील मनमोहन सिंगांनी मात्र आपल्या देशामध्ये 8 IIT स्थापन केल्या. 8 IIT स्थापन करण्याचा अर्थ काय? अर्थव्यवस्थेला काही झळ पोचली नाही, उलट आपण बेटर पोझिशनमध्ये आहोत हेच त्याचा अर्थ होतो. त्या 8 IIT सुरू केल्यामुळं जगामध्ये आपल्या, तसंही आपल्या IITचा जगात बोलबाला आहेच, त्या 8 IIT सुरू केल्यामुळं भारतातल्या अनेक ठिकाणी याचं खूप स्वागत झालं. उलट भारतात त्यांनी 8 IIT सुरू केल्या. हे वर्ष 2008 आहे. खरं म्हणजे 8 IIT सुरू करणं हे फार मोठं क्रांतिकारी पाऊल आहे, कारण भारताच्या IITचं नाव जगभर आहे. आणि त्यामुळं मनमोहन सिंगांचा जो काही पॉलिसी मेकिंगचा विषय आहे तो अतिशय उत्तम होता. त्यांनी भारताला कुठलीच झळ त्या महामंदीची पोचू दिलेली नाही. हे करत असताना 2008ला 26/11चा मुंबईवरचा जो हल्ला आहे त्यात अनेक लोकांचे प्राण गेले, तो आतंकी हल्ला होता. याचं दुःख मनमोहन सिंगांना खूप झालं. मग काय करता येईल, भविष्यामध्ये कसे रोखता येईल, म्हणून त्यांनी 2009ला लगेच त्यातून धडा घेऊन NIA, national investigation agency ची स्थापना केली. म्हणजे भविष्यात असे कारनामे होऊ नयेत, असे आतंकी हल्ले होऊ नयेत म्हणून NIA स्थापना केली. आणि 2010ला RTE, right to education, म्हणजे 1 एप्रिल 2010ला भारताच्या संविधानानुसार या देशातला प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे, तो शाळा बाहेर राहता कामा नये. वय वर्षे 6 ते 14 दरम्यानच्या मुलाला शिक्षण हे फ्री अँड कंपल्सरी दिल्या गेलं पाहिजे. तो कायदा 1 एप्रिल 2010ला त्यांनी पास केला. आणि म्हणूनच आपण हे पाहिलं पाहिजे की डॉक्टर मनमोहन सिंग जरी पंतप्रधान असले तरी मुळात ते एक विचारवंत अर्थतज्ञ होते, ते काही राजकारणी नव्हते. आणि त्यामुळं काही चुका होणं स्वाभाविक होतं. त्यात काही घोटाळे झाले जे आपण पाहिलं, ज्याच्यावर देशाने टीका केली, जगाने टीका केली, ते मनमोहन सिंगांनी स्वीकारलं. त्यातले काही घोटाळे आपण पाहूयात की म्हणजे बॅड पॅच जो असतो तो देखील आपण पाहिला पाहिजे. मग त्या घोटाळ्यामध्ये 2G स्पेक्ट्रमचा घोटाळा असेल का मग कॉमनवेल्थ घोटाळा असेल का मग कोल ब्लॉक्स घोटाळा असेल, अशा प्रकारचे घोटाळे झाले. मात्र देशानेही पाहिलं की डॉक्टर मनमोहन सिंगासारखा माणूस हा राजहंसाप्रमाणे दैदिप्यमान राहिला, त्यांच्यावर कोणीच शिंतोडे उडवलं नाही. कारण मनमोहन सिंगांना ह्या गोष्टी मान्यच नव्हत्या. परंतु कसं असतं, देशाचं राजकारण आहे किंवा देश चालवत असताना ह्या गोष्टी घडतात, त्याला मनमोहन सिंगांनी कधीही समर्थन दिलं नाही. त्यामुळं निश्चितच त्यांच्यावर टीका टिप्पणी झाली, त्यांना मीडियानं खूप घेरलं, अनेक प्रश्न विचारले, पण डॉक्टर मनमोहन सिंग शांत राहिले. आणि शेवटी न सहन होऊन त्यांनी 3 जानेवारी 2014 रोजी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं की, म्हणजे त्यांना म्हणायचं हे होतं की मीडियाने माझ्यावर खूप टीका टिप्पणी केली, मी ते स्वीकारतोय, कुठं जर मी कमी पडलो असेल. ते म्हणाले, मीडियाला अनेक वेळेला उत्तर मागून सुद्धा मी दिले नाहीत, परंतु ते म्हणाले, "I honestly believe that history will be kinder to me than media." ते म्हणाले, इतिहास मला नक्की माफ करेल, इतिहास माझ्याशी सहानुभूतीपूर्वक वागेल, सहानुभूतीपूर्वक वागेल. आणि त्यांनी आपलं मत आणि मीडियाविषयीचे आभार मानले आणि ते थांबले. त्यानंतर आपण हे पाहतोय की संसदेमध्ये मनमोहन सिंग फार कमी वेळा बोलत असत, ते ऐकत असत. विरोधकांनी उठवलेला आवाज त्याची दखल घेऊन तशी तरतूद करत असत, परंतु स्वतः मात्र संसदेमध्ये फार कमी वेळा बोलत असत. एकदा काय झालं, संसदेमध्ये त्यावेळेला सुषमा स्वराज ह्या फार ऍक्टिव्ह त्या विरोधी पक्षातल्या होत्या, परंतु त्यांनी मनमोहन सिंगाला संसदेमध्ये उभं राहून घेरलं, अनेक प्रश्न विचारले, फार त्वेषानं विचारले. त्यांचा तो अधिकार होता, त्यांनी ते प्रश्न विचारले. त्यानंतर मनमोहन सिंग कधी न बोलणारे त्यांना उत्तर देऊन उभं राहिले आणि एक मिश्किल स्वभावामध्ये त्याने एक शेर म्हटला. ते म्हणाले, म्हणजे श्रीमती सुषमा स्वराज यांना उद्देशून ते म्हणाले, "माना की तेरे मीत के काबिल नहीं हूं मैं, माना कि तेरे मीत के काबिल नहीं हूं मैं, पर तू मेरा शौक तो देख, मेरा इंतजार तो देख." यावर सभागृहात प्रचंड टाळ्या वाजल्या आणि सुषमा स्वराज यांनी देखील त्यांना अतिशय भरभरून असा प्रोत्साहन दिला. म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंगाचं जे काही चांगलेपण आहे हे विरोधकांनी देखील नेहमीच मान्य केलेलं होतं, कारण मनमोहन सिंग हे खऱ्या अर्थाने एक जंटलमन, विचारवंत, देशावर प्रेम करणारे राष्ट्रप्रेमी, हे यात कोणाला शंकाच नव्हती. आणि त्यामुळं त्या सभागृहामध्ये सर्वांना एक एक असं मोकळं दिलखुलास वातावरण निर्माण झालं. थोडक्यात काय, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय अर्थव्यवस्थेचे कणा, त्यांना आपण शिरोमणी म्हणूयात. आणि खरं म्हणजे 26 डिसेंबर 2024ला त्यांचं जे निधन झालं, त्यानिमित्त आपण त्यांना अभिवादन करत असताना त्यांना मरणोपरांत भारतरत्न द्यावं, इतके चांगले, इतके कर्तबगार व्यक्ती ते होते. म्हणूनच त्यांच्या या कर्तृत्वाला आपण विनम्र अभिवादन केलं पाहिजे तर आणि देशाने त्यांचे आभारी राहिलं पाहिजे, यासाठीचा हा प्रपंच. म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर मनमोहन सिंग यांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. नमस्कार.